हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून ठाकरेंच्या शिवसेनेनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना डिवचण्याचा प्रयत्न केला. ठाण्यातील हरिनिवास सर्कल इथं लावलेलं पोस्टर या पोस्टरवर शिंदेच्या शिवसेनेला सवाल विचारण्यात आले. पक्ष कोणी चोरला, दुसऱ्याची गोष्ट चोरणं म्हणजे हिंदुत्व नाही, काय आहे हिंदुत्व? या सगळ्या वादाचा आढावा घेतलाय प्रतिनिधी निकेश शार्दूल यांनी.
हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून ठाकरेंच्या शिवसेनेकडनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेला डिचवण्याचा प्रयत्न ठाण्यात केला गेला आहे. आपण सध्या आहोत ठाण्यातील हरिनिवास सर्कल या ठिकाणी. या ठिकाणी जर पाहिलं तर ठाकरेंच्या शिवसेनेचे जे जिल्हा प्रमुख आहेत तर केदार दिघे यांच्याकडून जे आहे ते एक बॅनर लावण्यात आलेला आहे आणि या बॅनरवरती पक्ष कुणी चोरला असा सवाल जो आहे तो विचारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर दुसऱ्याची गोष्ट चोरणे हे हिंदुत्व नाही, काय आहे हिंदुत्व असा सवाल जो आहे तो उपस्थित केला गेलेला आहे. आणि त्याच बॅनरवरती आपल्या प्रतिक्रिया आम्हाला व्हॉट्सअपद्वारे कळवा असं देखील लिहिण्यात आलेलं आहे. एक मोबाईल क्रमांक जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि काय हिंदुत्व आहे, नागरिकांना किंवा मतदारांना, ठाणेकरांना हिंदुत्व म्हणजे काय ह्याचा सवाल जो आहे तो विचारण्यात आलेला आहे. आणि त्यांच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या व्हॉट्सअपवरच्या जो नंबर दिलेला आहे त्यावर कळवण्याचं आवाहन जो आहे तो केदार दिघे यांच्याकडनं करण्यात आलेला आहे. 9820055066 असा हा व्हॉट्सअप क्रमांक आहे आणि या क्रमांकावरती आपल्या प्रतिक्रिया देण्याचं आवाहन जे आहे ते ठाकरेंच्या शिवसेनेकडनं करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता शिंदेंच्या शिवसेनेकडनं या बॅनरवरती हिंदुत्वाबद्दल काय नेमकी प्रतिक्रिया येते हे पाहणं गरजेचं राहणार आहे. कॅमेरामन श्रीकांत, निकेश शार्दूल, pudhari news, Thane.